चला, अगदी सुरुवातीलाच मला पटपटपट कमेंट करा आणि हे सांगा की तुमच्यापैकी किती जणी रोज सकाळी न चुकता ब्रेकफास्ट करता. आपण बघा ना, मुलांना, मिस्टरांना अगदी त्यांच्या मागे लागून लागून, वेळ आली तर अगदी रागवून ओरडून अगदी माझी चिडचिड होते, तरीसुद्धा त्यांना खाऊ घातल्याशिवाय घराबाहेर जाऊ देत नाही. घराबाहेर असू देत किंवा घरी असू देत, सकाळी त्यांचा ब्रेकफास्ट झालाच पाहिजे. हे जणू माझ्या आयुष्याचं मिशन आहे असं समजून जे आहे मी माझं म्हणजे ते काम पूर्ण करत असते. आणि आता तशा त्यांना सवयीसुद्धा लागलेल्या आहेत. माझी दोन्ही मुलं, आता तर माझी किती घाई गडबड म्हणजे होत आहे, दोघांचीही वेळ सारखी आहे शाळेची, तरीसुद्धा ना मी त्यांचा ब्रेकफास्ट जो आहे कधीच चुकू देत नाही. आता बऱ्याच म्हणजे मुलांचं मी पाहते फक्त दूध पिऊन जे आहे स्कूलमध्ये जातात, पण मी ना मुलांनी दूध नाही पिलं तरी मला चालतं, पण त्यांनी एक पोळी तरी निदान खाल्लीच पाहिजे असं जे आहे माझं ठरलेलं असतं. बरं, ही जबरदस्ती मी फक्त मुलांसोबतच करत नाही बरं का, तर हा जो रूल आहे, ही जी गोष्ट आहे मी स्वतःवरही म्हणजे लावून घेतलेली आहे. कितीही काही झालं तरी माझा ब्रेकफास्ट कधी चुकतच नाही. दुपारचं जेवण चुकलं तरी चालेल, पण प्लीज म्हणजे ब्रेकफास्ट हा चुकू देत जाऊ नका. हेच सांगण्यासाठी जे आहे मी तुम्हाला हे आधीचं जे आहे सर्व भारूड सांगितलेलं आहे आणि याचं कारणही सांगते. 2-3 दिवसापूर्वी बघा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं की माझ्या मैत्रिणीकडे गेली होती बघा, ते डुप्लेक्स वगैरे पाहायला वगैरे गेलो होतो तेव्हा. सो तिथे मी काही शूट वगैरे केलं नाही, कारण तिची स्वयंपाकाची वगैरे भयंकर जी आहे घाई गडबड चालू होती, कारण तिच्या मिस्टरांना ऑफिसला जायचं होतं, तिच्या मुलाच्या शाळेचा पहिला दिवस होता, तेही नर्सरीचा, त्यामुळे त्यांनी रडून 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 गोंधळ घातला होता आणि त्यात आम्हीही तिच्याकडे गेलो. सो अशी ती जी आहे तिची तारांबळ उडाली होती आणि तिनं माझ्यापेक्षा 1 ते 1.5 वर्षांनी लहान असूनसुद्धा तिचं चालू होतं, स्नेहा पाय खूप दुखतात, कंबर खूप दुखते, काहीतरी उपाय सांग, असं सांग, तसं सांग, तसं सांग. बघा 2 वर्षांनी लहान, जे लग्नाच्या आधी तिचे केस कमरेच्या खाली आणि अशी दाट जाड अशी वेणी पडायची, आता तिचे केस खूप पातळ झाले, त्यामुळे खूप जास्त कट केले. त्यानंतर लठ्ठपणा, पाठदुखी, कंबरदुखी, टोंगळेदुखी इतके सर्व तिला. आणि मला म्हणते कशी तू बरी ग फिट आहेस, काहीतरी उपाय सांग वगैरे वगैरे. आणि ही अशी कंडिशन तिचीच नाही तर माझ्या बऱ्याचशा मैत्रिणीची आहे. पहिला प्रश्न म्हणजे लठ्ठपणा, आणि लठ्ठपणातूनच मग बरेचसे आजार होत असतात. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे माहिती आहे का, आपण ब्रेकफास्ट स्किप करतो आणि सरळ जे आहे जेवण करतो. जेव्हा आपल्या शरीराला अन्नाची गरज असते तेव्हा शरीराला एनर्जीची गरज असते, तेव्हा त्याच्याकडे एनर्जीच नसते, त्यामुळे थकवा येतो, बऱ्याचशा गोष्टी होतात. त्यामुळे पाठदुखी, कंबरदुखी ह्या सर्व गोष्टी अशक्तपणामुळे होतात. आणि नंतर कामं वगैरे झाल्यावर आपण खूप पटपट पटपट जेवण करतो, कारण भयंकर भूक लागलेली असते आणि तसंच झोपतो, मग येतो लठ्ठपणा.
म्हणून जे आहे मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते की ब्रेकफास्ट कधीही स्किप करू नका, काहीही खा. ब्रेकफास्ट करायला वेळ नसेल एक पोळी घ्या, त्याला तूप लावा किंवा त्यावर तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी जी अवेलेबल असेल ती टाका, ती खा. कडधान्य भिजत घाला, ती खा. खरंच याने ना शरीराला खूप आधार मिळतो, खूप एनर्जी मिळते. आणि हे तुम्हाला सांगायचं असतं कृतीतून, म्हणून जे आहे प्रत्येक दिवसाचा माझा डाएट थोडाफार का होईना तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करत असते. सो यातनं तुम्ही थोडे मोटिवेट व्हाल आणि स्वतःची काळजी घ्याल. बरं चला, हाय, गुड मॉर्निंग. आज स्वागत करायचं तर राहूनच गेलं. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आता तुम्ही विचार कराल इथे काय चाललं आहे माझं, तर तुम्ही बघितलं काही दिवसापूर्वी मशीन कवरपासनं इथे मी फ्रीज कवरच नाही तर फ्रीज मॅट वगैरे सर्व रेडी केलेले आहेत. तो व्हिडिओ बघितला नसेल ना तर नक्की चेकआउट करा. आणि तेच जे आहे कवर ना अगदी व्यवस्थित दिसत नव्हतं, मेसी मेसी वाटत होतं. सो स्टॅपलरनी थोडंसं जे आहे त्याला व्यवस्थित करायचा प्रयत्न केला. आणि आता ना मुलं गेले शाळेला, आरोहीचे पप्पा आणि त्यांची मम्मी ते गेलेत फिरायला, त्यामुळे आता घरी फक्त मी, माझं शांत सुंदर असं घर आणि माझी कामं. आणि मला ना खरं सांगू का, एकांत फार आवडतो. म्हणजे आता मुलं <laughs> तुम्ही म्हणाले की मुलं नाहीत तर बाई काय खुश आहे का, तसं काही नाही, पण खरंच मुलं नसले ना घर बऱ्यापैकी शांत राहतं आणि कामं ना जास्तीचे होतात. मुलं असले की एक काम करायला गेलं, मम्मा हे दे, मम्मा हे कुठे आहे, मम्मा ते कुठे आहे, किंवा आरोहीचे पप्पा असले तरी सेम गोष्ट असते. म्हणजे 4 कामं व्हायची ना तिथं माझी 2च कामं होतात. म्हणजे त्यांची कामंही असतात आणि त्यांच्यासोबत बडबडही फार करावी लागते, म्हणजे टाईमपास जो आहे जास्त होतो. पण आता कुणीच घरी नाही, <laughs> सो म्हटलं चला पटपटपट आपण जे आहे त्या वेळेचा फायदा घेऊयात, कारण आणखी हे फिरून आलेत की मग माझी बरीचशी कामं ना अशीच पेंडिंग पडतात. मुलं गेले की मी काय करत असते, जी एक्स्ट्राच्या पोळ्या वगैरे टाकायच्या असतात त्या टाकून घेते आणि लगेच भांडे वगैरे घासून किचन माझी क्लीन करून घेते. त्यामुळे आता फक्त 9 वाजलेत जवळपास आणि तुम्हाला माझं किचन मस्त सुंदर आणि स्वच्छ दिसतंय. आणि आता एक्स्ट्राची कामं काढलीत. आता मी डीमार्टमधनं काही वस्तू आणल्या होत्या, धने झालं, जिरे झालं, सो त्याची पावडर मला करून ठेवायची होती. आणि पावडर मी घरीच बनवत असते, कधीच मला आठवत नाही मी धने जिरेची पावडर आणली असेल विकत. एकतर त्यामध्ये भेसळ असू शकते आणि दुसरं म्हणजे महागातही पडते. आणि मी ना काही म्हणजे वर्षभर पुरेल इतकं काही बनवून ठेवत नसते, फक्त महिना दीड महिना 2 महिने गेलं ना तरी पुरेसं असतं, इतकंच जे आहे म्हणजे जिरेपूड किंवा धनेपूड जे आहे बनवून ठेवत असते. आणि आता हा आहे सब्जा. जवळपास 3-4 व्हिडिओ जे आहे याची तुम्हाला मी ओळख करून दिलेलीच आहे. हा आपल्या हेल्थसाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो. मला माहीत आहे दिसायला तो छान दिसत नाही, असे बऱ्याच जणी म्हणजे मी सांगितलं त्यांना तर त्या मला बोलल्या की त्याला पाहूनच प्यावंसं वाटत नाही. तुम्हाला प्यावंसं वाटत नाही ना त्याला पाहून, तर त्याला पाहूच नका, स्टीलच्या ग्लासमध्ये भिजायला घाला, म्हणजे तो दिसणारच नाही. आणि गाळून घ्या आणि ते पाणी प्या. पण प्लीज कन्झ्युम करायचा ना प्रयत्न करा. स्वस्तात मस्त चिया सीडला जे आहे छान ऑप्शन आहे.
सो नक्की ट्राय करा. आणि आता मी इथे भिजवायला घालते आहे तो माझ्या मिस्टरांसाठी, कारण त्यांनीही ऑब्झर्व केलेलं की मी एवढ्यात जे आहे सब्जाच्या सीड वगैरे पित आहे. सो त्यांनी मला त्याचे बेनिफिट्स वगैरे विचारले आणि त्यांना पटलंही, म्हणून त्यांनी जे आहे आजपासनं म्हणजे सब्जाचं सीड्स वगैरे प्यायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे करणार आहेत. सो त्यांच्यासाठी आता मी भिजायला घालते आहे, म्हणजे फिरून आले की त्यांना पिता येईल. अगदी अर्ध्या तासात ह्या बिया छान फुलून येतात. बरं चला, हे स्टॅपलर माझ्या किचनमध्येच असतं, कारण बघा बऱ्याचशा अशा गोष्टी असतात, पॅकेट्स असतात की जे आपण अर्धवट कंटेनर्समध्ये काढतो, म्हणजे उरलेलं मग आपल्याला ठेवून द्यायचं असतं आणि मग ते सांड उबळ वगैरे होत असतं जिथे ठेवलं तिथे. सो मी स्टॅपलर करून ठेवत असते, जेणेकरून ते सांड उबळ होत नाही किंवा मग त्याला ना म्हणजे छान पॅक होतं, त्यामुळे कीड वगैरे लागत नाही म्हणून. पण आता मी विचार करते आहे बघा, मिशोवरनं ते क्लिप्स येतात आणि अगदी स्वस्त येतात. तुमच्या कोणाकडे असतील ना तशा क्लिप्स म्हणजे चिमटे, तर प्लीज मला कमेंट करून सांगता का? म्हणजे जर युजफुल असतील तरच मी बोलवते, नाहीतर विनाकारण आपण घेऊन तर येतो पण मग त्या इतकं युजफुल वाटल्या नाहीत तर मग त्या तशाच वस्तू पडून राहतात. तुमच्या कोणाकडे असतील ना ते चिमटे, सो प्लीज मला कमेंट करून सांगा. माझा विचार चालला आहे ते घ्यायचा, पण तोपर्यंत मी स्टेपलरच यूज करते. चला आता ना धने आणि जिरे जे आहेत माझे भाजून झाले, थंड व्हायला वेळ आहे, त्यामुळे जे आहे मी आता आलेली आहे गार्डनमध्ये. काही कटिंग्स घ्यायच्या होत्या मला मनी प्लांटला, आणि मनी प्लांट माझं किती छान ग्रो झालेलं आहे ते मी तुम्हाला I think या आधीच्या किंवा त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे. व्हिडिओ बघितला नसेल ना तुम्ही नक्की बघा, कारण कसं असे मस्त मस्त प्लांट्स गार्डन वगैरे बघितलं ना मन प्रसन्न होतं. सो तुम्हालाही गार्डनिंगची आवड असेल तर तुम्ही माझे म्हणजे गार्डनिंगच्या संबंधितही बरेच व्हिडिओ आहेत ते सुद्धा पाहू शकता. बघा माझ्या छोट्याशा बाल्कनीमध्ये असे मस्त मस्त प्लांट मी ग्रो केलेले आहेत आणि मनी प्लांट तर म्हणजे विचारूच नका. मनी प्लांट ग्रो करणं खरंच खूप इझी आहे. तुम्हाला तो ग्रो करायचा असेल ना तर आधी म्हणजे पाण्यात त्याला ग्रो होऊ द्या, रुटिंग होऊ द्या,
त्यानंतर ना तुम्ही त्याला मातीत मग लावू शकता. आणि त्यासाठीच बघा बऱ्याच जे मनी प्लांटच्या किंवा सिंगोनियमच्या वगैरे फिलोडेंड्रॉनच्या कटिंग जे आहे पाण्यात ग्रो करत असते. आणि होतं कसं म्हणजे पाण्यात ग्रो करते, त्याला भरपूर रुटिंग झालं की मग जे आहे ज्या प्लांटरमध्ये ग्रो करायचं ना त्यामध्ये ग्रो करते आणि यामध्ये पुन्हा नवीन कटिंग ठेवून देत असते. जसं काल तुम्ही बघितलं एका प्लांटरमध्ये मी ह्या सर्व ज्या कटिंग्स होत्या पाण्यात छान ग्रो झालेल्या होत्या, भरपूर मुळं आलेली होती, सो तिथे लावलीत. आणि इथे आता हे प्लांटर्स रिकामे झाले होते, सो इथे कटिंग्स लावते आहे. किचनमध्ये माझ्या ओरिजिनलच प्लांट आहे. मी भरपूरदा ना विचार करते मिशोवर किंवा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहेत, खूप छान असे हँगिंग प्लांट मिळतात मिशोवर, दिसायला फार सुंदर दिसतात. पण मग मनात विचार येतो आपल्याकडे ओरिजिनल आहे तर कशाला मग डुप्लिकेटच्या मागे लागायचं, आणि शिवाय ते प्लास्टिकचंच असतं. आणि तुम्ही बघितलं माझ्या किचनमध्ये तुम्हाला फार कमी प्लास्टिक पाहायला मिळेल.
किचनमध्ये फक्त फ्रीजमध्ये जे आहे प्लास्टिकचे कंटेनर आहेत, इतर कोणत्याही गोष्टी माझ्याकडे प्लास्टिकच्या नाहीच आहेत. आहेत त्या फक्त आणि फक्त स्टीलच्या. पण आता माझा प्रयत्न चालला आहे की काहीतरी भरण्या वगैरे मी काचाच्या घ्याव्यात म्हणून काही घेतल्याही तशा मी, आणि म्हणजे हळूहळू होईन का होईना मी त्या म्हणजे गोळा करते आहे. एकसोबत तर मला काही मिळणार नाहीत किंवा ना तशा मला घ्यायला आवडतही नाही. काय होतं, आपण जर एकसाथ असं घेतलं ना काहीतरी आणि त्यानंतर मग त्या आपल्याला आवडल्या नाहीत किंवा मग असं वाटतंय की ते आपल्या घरात व्यवस्थित जागा नाही त्यांना वगैरे, सो आपल्याकडे ना कोणता ऑप्शन उरत नाही, त्या नाईलाज असतो मग यूज कराव्याच लागतात. त्यामुळे एक एक दोन दोन घेऊन आलोत ना की मग आपल्याला कळतं अरे हो ही छान वाटते, ही छान दिसते, मग तशाच टाईपचे आपण हळूहळू का होईना गोळा करू शकतो. आता किचनचं माझं सर्व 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 आवरून झालेलं आहे. हे जे दिसतंय ना तुम्हाला हे आहे DAP, di ammonium phosphate, आणि हे एक म्हणजे फर्टिलायझर आहे जे फ्लॉवरिंग प्लांटसाठी खूप जास्त युजफुल असतं. इतक्यात खरंच म्हणजे जास्वंदाला फुलं येणं बऱ्यापैकी कमी झालेली आहेत, म्हणून म्हटलं चला त्यांना बरेच दिवस झाले फर्टिलाइज केलेलंच नाही तर फर्टिलाइज करूयात. माझ्याकडे तसे फ्लॉवरिंग प्लांट कमीच आहेत, फक्त सदाफुली, जास्वंद आणि हे बाजूला दिसतं ते कलंचू आणि पॉर्च्युलाका वगैरे असेच प्लांट्स आहेत. पण आता फ्लॉवरिंग खरंच त्यांना फार कमी होते, कारण उन्हाचं प्रमाणही कमी आहे आणि म्हणजे त्यातले जे पोषण तत्व असतात मातीतले हळूहळू तेही कमी होत जातात आणि फ्लॉवरिंग प्लांटला फर्टिलायझरची खरंच खूप जास्त गरज असते. आणि हे डायअमोनियम फॉस्फेट काय करतं म्हणजे आपल्या प्लांट्सला ना नायट्रोजन आणि फॉस्फरस जे आहे जास्त प्रमाणात पुरवतं आणि प्लांट्सच्या रिक्वायरमेंट पूर्ण झाल्यात की मग ते आपल्याला छान छान फुलं देतं. आता बघा प्लांट्सला नायट्रोजनची खूप जास्त गरज असते. आता इतका पाऊस म्हणजे चालला आहे आणि पावसातनं खरं तर प्लांट्सला भरपूर प्रमाणात नायट्रोजन मिळत असतं, पण माझ्या बाल्कनीमध्ये काही पाऊस पाहिजे तसा येत नाही, त्यामुळे मला जे आहेत असे फर्टिलायझर वगैरे यूज करावेच लागतात. आणि हे फर्टिलायझर्स मी कधीच विकत वगैरे आणत नाही बरं का,
कारण घरी जाणं होत राहतं आणि घरी आता शेती असल्यामुळे भरपूर फर्टिलायझर्स असतात. सो थोड्या थोडं जे आहे घेऊन येत असते मी आणि माझ्या प्लांट्सला देते आणि त्यामुळे माझे प्लांट्स बघा मस्त ग्रो होतात आणि शिवाय भरपूर फ्लॉवर्सही येतात. आणि इथे बघा पॉर्च्युलाका किती जास्त फुलला आहे, भरपूर फुलं आलेली आहेत, पण पण पण
इतकी सर्व फुलं आलेली आहेत पोर्तुगाला की मोजल्याही जात नाही आहेत, पण एकाही फुलाचं सुख नाही, कारण सर्वच सर्व जे आहे बाहेरच्या साईडला आहेत. आणि इकडे बघा प्लांटर्स पण या साईडला ना सर्व रिकाम आहे, सर्व जे म्हणजे प्लांटची ग्रोथ आहे ना तीही बाहेरच्या साईडला झालेली आहे आणि फुलं तर इतकी सुंदर सुंदर लागलेली आहेत ती पण बाहेरच आहेत. पण चला फुलं आली ते महत्त्वाचं आहे. वाकून वाकून बघितलं तर का असे ना पण दिसतात आणि छान वाटतं.
आणि हा आहे <laughs> या सीझनचा शेवटचा आंबा, कारण आता पावसाळा चांगलाच म्हणजे स्टार्ट झाला आहे, त्यामुळे आता आंबे काही आमच्याकडे येणार नाहीत, म्हणजे मी येऊच देत नाही, कारण पावसाळ्यातनं वरनं कितीही छान आंबे दिसलेत ना तरी आतमधनं ते सडलेले असू शकतात. आणि हे दही पण बहुतेक म्हणजे शेवटचं असणार आहे, कारण आता दूध उरतच नाही. शाळेमुळे ना मुलांचा रुटीन मस्त सेट होतो, दूध वगैरे ना सर्व वेळेवर पितात, त्यामुळे दूध वगैरे काही शिल्लक राहत नाही. सो म्हटलं शेवटचं दही आहे, लस्सी झालीच पाहिजे आणि लस्सी ही म्हणजे या सीझनची ही शेवटचीच असणार आहे. सो छान दही, आंबा, त्यामध्ये विलायची पावडर टाकली आणि चवीनुसार साखर टाकली, मिक्सरमधनं मस्त फिरवलं आणि त्यानंतर त्यामध्ये काही आंब्याचे काप आणि बदामचे काप घातलेत आणि तयार आहे आपली मस्त थंडी थंडी आणि डिलिशियस अशी लस्सी. इतकी छान बनते ना, अगदी आपल्याला बाहेर मिळते ना तशीच चवीला बनते. आता इथे तुम्हाला थोडीशी व्हाईटिश दिसते आहे ती, कारण आंबा एकच होता. थोडं जास्त आंबा असताना, थोडा मोठा जरी असताना तरी हिचा कलरही मस्त येलो येलो झाला असता, पण कलरवर नका जाऊ, टेस्ट खूप भन्नाट झाली होती. आणि इथे बघा आरोही माझ्यासाठी बनवलं आहे आणि तूच खाते असं काहीसे तिचं म्हणणं होतं आणि घेऊन पळूनही गेली. चला लस्सी मला काही मिळाली नाही आणि या प्लांट्सलासुद्धा DAP काही मिळालंच नव्हतं, कारण याकडे माझं लक्षच नव्हतं. सो यांनासुद्धा थोडं थोडं DAP देते, म्हणजे हे पण मला छान छान फ्लॉवर्स देतील. केव्हाची ना रिकामी बसून होती मुलांजवळ, म्हणजे त्यांचा अभ्यासच घेत होती, पण तेव्हा त्यांना एकही क्वेरी आली नाही बरं का. म्हणजे मी सांगायचा प्रयत्न केला तरी पिहूच असतं, अगं मम्मी कळतं मला, येतं मला, तू शांत बस, असं कर तसं कर. आणि बरोबर आपण कामाला लागलं की मग त्यांच्या क्वेरी, त्यांचे प्रॉब्लेम्स, त्यांच्या गप्पा गोष्टी हे सर्व काही त्यांना सुचतं. बरं चला, आज स्वयंपाकात बनणार आहे मस्त असा लौकीचा पराठा. आणि तशी मी सायंकाळच्या टाईमला पराठे वगैरे काही बनवत नसते, पण आज सर्वांचं म्हणणं आहे की भूक फारशी नाही आहे, सो म्हटलं चला पराठेच बनवते. आणि सोबतनं छान तिळाची चटणी आहे, सोबत कढीपत्त्याची चटणी केली, ती तर इतकी टेस्टी बनली ना, खरंच तुम्ही नसेल ना कधी ट्राय केली तर एकदा नक्की तशी चटणी ना म्हणजे ट्राय करून बघा, खूप मस्त बनते. तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो ना मी व्हिडिओच्या लास्टमध्ये लावते. सो चला फ्रेंड, आता पटपटपट जे आहे स्वयंपाक करते, जेवण करते आणि हो तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते करा आणि हो प्लीज लाईक शेअर तर कराच, पण छान छान कमेंटही करा. बघा ना, मी माझ्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, मी दिवसभर काय करते, काय खाते, काय पिते आणि माझे सुख दुःख सर्व सर्व. आणि तुम्ही साधी एक मला कमेंटही करत नाही, हे चुकीचं नाही का? चला पटपट कमेंट करा. बाय, टाटा.